तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन वर्षाची तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आपण याला गुढीपाडव्यालाच नवीन वर्ष मानते जास्त करून सनी, कारण की हे बदललं की साल बदललं की समजा मानलं नाही जात, पण मग गुढीपाडव्याला म्हणजे मानते जास्त करून सनी, कारण की त्यालाच मानते, याला मानत नाही. आपलं थर्टी फर्स्ट ते म्हणतो आपण, त्याला काही एवढं इशा राहत नाही, पण मग मेन म्हणलं तर इथूनच साल चालू होत असतं. तर मग आम्ही गुढी बांधणं लावली, तुम्हाला दावते. हे पण लिंबाचा पाला आणून ठेवला होता, म्हणजे पहिलेच आणून ठेवला होता आम्ही. तर हे पा किती हिरवागार आहे तो, कोणत्याच झाडाला पाला नाही, पण लिंबाच्या झाडाला पाला आहे आता. हे फुलं बिले येले त्याला एकसारखे, दरवर्षी एवढी फुलं राहत नाही, पण या वर्षी जास्त फुलं आहे. तर जास्त आलेला होता तर मी एवढाच घेऊन राहिले. आणि साडी काढून ठेवली होती, ती बाई साडी काढून ठेवली. तर घडीच्या घडी होती, पण मग ती बांधायला जमत नाही, त्याच्यामुळं ह्या असं करून बांधणं लावली. असं मग बांधायला बी जमते, अशी करून बांधली त्यानं आपलं घडी करून म्हणलं तर जमत नाही. रुमाल बी गेल त्याच्याबरोबर. तांब्याला हळदी कुंकाची बोटं लावून घेत असत्या, म्हणजे तसं नाही लावत, हळदी कुंकाची बोटं लावणं लागते त्याला. म्हणजे पाच हळदीचे लावते आणि पाच कुंकाचे लावत असते. आता याला लावून घेणं लावलं काडीला, म्हणजे काडी बिली मोठी आणली.
मी जाते. असं बांधून घेतलं तर मग पडत नाही, नाही तर मग पडायचं हे राहायचं. ते पहा अशी बांधली. तर याला बी कुकाची बोटं लावत असा काडीला बी. पण झाली आपली गुढी तयार आता. तर वर बांधणं लागली.